नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर नाना काकडे, गाव वाघलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण बघू शकता, आज माझा प्लॉट हार्वेस्टिंग करणं चालू आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे. तर आपण बघू शकता, खड्यांची साईज बघू शकता. अद्रक पिकामध्ये आपण एक अत्यंत कमी खर्चामध्ये एक प्लॉट यशस्वीरित्या आज शेवटपर्यंत याची गुणवत्ता टिकून ठेवली. आपण महाबीजचं ट्रायकोडमा यूज केला, PSB KMB use केलं. तर आपले एक व्यापारी, आपले हे अद्रक व्यापारी, त्यांच्याच तोंडून आपण बघू शकता. साहेब, तुम्हाला हा माल कसा वाटला? तुम्ही भरपूर माल खरेदी करता.
नंबर एक आहे सर.
याची जाडी कशी वाटली तुम्हाला, असं वाटतंय का?
एकदम ओके, काही टेन्शन नाही याचं.
एक अत्यंत कमी खर्चामध्ये कुठलंही रासायनिक आपण याच्यावरती यूज केलेलं नाही आहे साहेब.
हा, असा माल कुठं बघितला नाही आपण आजपर्यंत.
एक तेच महाबीजचं याला ट्रायकोडमा, PSB, KMB शेवटपर्यंत आपण याला यूज केलेलं आहे. तर आपण एक गंजावरती पण बघू शकता, एक शेवटपर्यंत सगळे फंटे सारखेच आहे, कुठेही सडीचा प्रादुर्भाव झालेला नाही. आपल्या लेबरने माल शेतामधून काढला. भाऊ, तुम्हाला कुठे काही सडीचा प्रॉब्लेम वाटला का या शेतामध्ये? आणि शेवटपर्यंत माल कसा निघाला हा? तर माझं एक संपूर्ण शेतकऱ्यांना असं सांगायचं आहे की एक कमी खर्चामध्ये आपण जैविकचा वापर करावा, ट्रायकोडमा घ्यावे, जैविक खते घ्यावीत, शेवटपर्यंत त्याचा उपयोग करावा शेतावरती आणि रासायनिकला थोडा फाटा आळा देऊन आपण होता होईल तेवढं जैविक करावं. धन्यवाद.